या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
मकर संक्रांत सण सिन्नर शहर व तालुक्यात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजच्या वतीने समस्त सिन्नरकरांना व तालुक्यातील प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संक्रांतीची खरी धमाल असते ती पतंगबाजीमध्ये. दिवसभर निरभ्र निळे आकाश रंगबिरंगी पतंगांनी जणू आच्छादून गेले होते. उंच उंच आकाशात पतंग लावायची, पेच खेळायचा, दुसरी पतंग कटली तर जल्लोष करायचा. खल्लास गई बोलारे धिन्नाचा उत्साहित करणाऱ्या आवाजाने परिसर दणाणून सोडायचा. डीजे म्युझिक सिस्टीमवर नाचायचे. पतंग शौकीन दिवसभर पतंगबाजी करण्याच्या नादात न्हावून निघत होते. पतंगासोबत त्यांचेही मन उंच उंच आकाशात भरारी मारत होते, किंबहुना त्याहूनही पुढे जात होते. मनाची हीच भरारी नियमित राहो, त्यांच्या इच्छा आकांक्षा अशाच उंच व उच्च दर्जाच्या राहो, यशाचे उंच शिखर गाठण्याची जिद्द त्यांच्यामध्ये निर्माण हो, याच सदिच्छा. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.